राज्यात महायुतीच्या विराट विजयानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. ते स्वतः चंद्रपूर जिल्ह्यातील Bramhapuri मतदारसंघातून 15,000च्या मताधिक्याने निवडून आले. यावेळी त्यांची काँग्रेस कार्यकर्त्यांनी भव्य मिरवणूक काढली. विजय वडेट्टीवार यांनी पहिली प्रतिक्रिया देताना मला 15,000ची मार्जिन मिळाली, ती 40,000 अपेक्षित होती असे म्हटले. माझी भूमिका विरोधकाची आहे, ती मी पार पाडीन असे सांगत जनतेच्या भल्यासाठी सभागृहाचा वापर करणार असल्याचे सांगितले. महायुतीच्या विजयाची आणि मविआच्या पराभवाची कारणमीमांसा करू असे सांगत महायुतीच्या विजयावर आणि काँग्रेसच्या पडझडीवर घाईने बोलणार नाही असे म्हटले. ईव्हीएमकडे कटाक्ष करताना काहीतरी गडबड आहे अशी शंका त्यांनी व्यक्त केली. लाडकी बहीण यशाचा फॅक्टर ठरला का हा चर्चेचा विषय असल्याचे वडेट्टीवार म्हणाले. विरोधकांना मुळासकट उपटून असे यश मिळाले तर लोकशाही संपेल आणि केवळ हुकुमशाही राहील असे विधान करत आता देश कायदा आणि घटनेवर चालेल की नाही याबाबत त्यांनी शंका व्यक्त केली. या वेगळ्या निकालावर आताच बोलणार नाही, शंका आहेत, 2 दिवसांनी बोलेन असे ते सूचकपणे म्हणाले.
विजयाची खात्री होतीच, परंतु जी मार्जिन आहे ती 15,000च्या आसपास आहे आणि मला अपेक्षा होती की 40,000च्या आसपास मी जिंकून येईल. ठीक आहे, जिंकणं हेही महत्त्वाचं असतं. मी सहाव्यांदा विधानसभेत जातोय. माझी भूमिका विरोधकाचीच आहे आणि ती भूमिका माझी महाराष्ट्राच्या जनतेसाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी माझं कर्तव्य पूर्णपणे पार पाडेल आणि मला जे शक्य आहे तेवढं मी त्या लोकांसाठी करेल आणि यासाठीच विधानसभेच्या सभागृहाचा वापर नक्की होईल असा मला विश्वास
विजय, राज्यातला इतिहास अतिशय मोठा पराभव महाविकास आघाडीला सामोरं जावं लागलंय.
राज्यात बरीच पडझड झाली आहे महाविकास आघाडीची, काय सांगाल?
आहे. हे अनपेक्षित आहे. तुमच्या सर्वेच ज्या होतात त्यापेक्षाही वेगळं आहे आणि याचं विश्लेषण आम्ही करू. 2-3 दिवसात त्या संदर्भातली बैठक होईल. विजयाची कारणमीमांसा आणि हरण्याची कारणमीमांसा पण केली पाहिजे.
राज्यातला आतापर्यंतचा सर्वात वाईट परफॉर्मन्स जो आहे तो काँग्रेसचा झाला आहे. तुम्हाला हे याच्यात काय अपेक्षित आहे की याच्यात काही वेगळाच, कारण जसं राऊतांनी वेगळा संशय याच्यात व्यक्त केला आहे.
बघा, महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निकाल आत्तापर्यंतच्या म्हणजे हा अनपेक्षितच आहे. खरं तर यावर अधिक घाईनं बोलणं उचित होणार नाही, पण सरकारच्या विरुद्ध एवढा मोठा आक्रोश, रोष होता. महागाईशी जनता झुंजताना आपल्याला दिसली. महाराष्ट्रातील लोकांना बदल हवा होता, ते त्यांच्या देहबोलीवरून दिसत होता, तो आक्रोश होता. तरी पण एवढ्या मोठ्या संख्येने महायुतीला विजय मिळतो, तर लोकांचा संशय, आमचा तर आम्ही आमच्या मुखातून बोलणं त्यामध्ये बेकार आहे किंवा ते उचित होणार नाही. पण लोकांची जी आत्ताची एक भूमिका दिसते आहे, लोक जी चर्चा करत आहे, त्यातून हे स्पष्टपणे होत आहे की यामध्ये कुछ तो दाल में काला है, हे होऊ शकत नाही, अशा प्रकारच्या लोकांच्या भावना आहेत. आता म्हणून आम्हाला घाईने काय त्याबरोबर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्षसुद्धा 150 जागा लढवून एवढा परफॉर्मन्स असतो काय, म्हणजे 100% 150 लढायचे 150 ते जवळपास गेलेत ते, याचा अर्थ काय स्पष्ट दिसतो आहे की कुठे काय मॅनिप्युलेटेड झालं आहे रिपोर्टच्या संदर्भात. यावर घाईनं बोलणार नाही, पण आम्ही नक्की याच्या संदर्भातलं विश्लेषण आम्ही चर्चा करू आणि पुन्हा प्रसारमाध्यमांच्या पुढे येऊ वस्तुस्थिती घेऊन.
पण लोकसभेमध्ये जितका मोठा विजय मिळाला होता, कुठेतरी ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो नडला का महाविकास आघाडीला?
नाही नाही, लोकसभेला मिळालेला निकाल आणि त्यानंतर आम्ही सातत्यानं कामात कार्यरत होतो. आम्हाला ओव्हर कॉन्फिडन्सचा विषय नव्हता. आम्ही लगेच विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केली होती. परंतु काही जण म्हणतात की लाडक्या बहिणींचा इफेक्ट आहे, तो कितपत आहे आता ही चर्चेचा विषय आहे. आणि वाढत्या महागाईने जनतांनी ज्यावेळेस बोलायचं त्यावेळेस महिलांचा जो एक रिस्पॉन्स होता की 1,500 काय होणार, आमचं काय भलं होणार, 2-3 दिवसाची रोजीच आहे ती, आणि जे काही महागाई ज्या पद्धतीनं वाढवली गेली, तर त्यामुळे मी आत्ता एवढंच सांगेल की आत्मविश्वास वगैरे नाही इतका. देखो, त्या तुम्हाला माहिती आहे 2014मध्ये मोदी लाट होती, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आम्ही 44 जागा जिंकल्या होत्या. 19मध्ये सुद्धा ती लाट काही प्रमाणात असताना 45 जागा आम्ही जिंकल्या महाराष्ट्रात विधानसभेला. पण आता जर आम्हाला 18-20मध्ये निकाल येत असेल ते होणं शक्य नाही आणि हे होऊ शकत नाही असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळे याची कारणं शोधली गेलीच पाहिजेत, नाहीतर या देशातील मला वाटतं की विरोधकच शून्य आहे, झिरो झाले म्हणजे संपून गेलं आहे, तर मग सगळ्यांना रान मोकळं आहे, नावाला लोकशाही राहील, आणि काम मात्र हुकुमशाही पद्धतीने देशात आणि राज्यात होईल. शेवट लोकशाहीमध्ये सत्तेवर अंकुश असणं तो विरोधक असला पाहिजे, पण विरोधकांना मुळासकट संपवून जर लोकशाही प्रगल्भ करायचं किंवा लोकशाही मजबूत करायचं कोणी दाखवत असेल तर ती केव्हाच संपेल. आता देश उद्याचा कायदा आणि संविधानावर चालेल की नाही, की ज्यांच्या मुखातून जे निघेल त्यालाच कायदा समजून चालवावा लागेल, हाही मोठा एक प्रश्न राज्याच्या नाही देशाच्या पुढे येतो आहे. हा राज्य तर एक निवडणूक काही फरक पडणार नाही कोणाला, पण भविष्यात याच पद्धतीनं जर राजकारण आणि ज्या दिशेने वाटचाल चालली, मला अनेक प्रकारच्या शंका आहेत, पण मी आज त्या बोलणार नाही. त्या मी जरा एक दोन दिवस जाऊ द्यात, त्या संदर्भातली माझी भूमिका आमच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करून मांडणार.